माहेरी कितीही दिवस राहिलं ना तर शेवटी आपल्याला आपल्या घरी यावंच लागतं. माहेरचं सुख हे जास्त दिवस नसतं मग प्रत्येक मुलीच्या नशिबात. तर आमचं पण आता सुट्ट्या संपल्या होत्या आणि सुट्ट्या संपून आम्ही आलेलो होतो घरी. घरी आलेत ना तर इतकं ना घरामध्ये धूळ वगैरे झाली होती, थोडंसं भांडे वगैरे पण सगळे पूर्ण अशी धूळ बसलेली होती. मग ना सगळ्यात अगोदर सगळे मी भांडे वगैरे काढून घेतली होती, कारण की म्हटलं आधी घराची साफसफाई करावी मगच बाकीचे कामं करावेत. कारण की ना घर स्वच्छ असलं की मग छान वाटतं आणि घरामध्ये अशी घाण असली की ना अजिबातच करमत नाही किंवा जीव लागत नाही. मग मग काही खाऊ पण वाटत नाही, काहीच नाही त्या अगोदर ना. तर त्यामुळं मग घराची साफसफाई सगळ्यात महत्त्वाची असते. दरवाजे खिडकी बंद असतात पण तरी समजत नाही की धूळ कुठून येते आणि कशी येते. तर असं तर आहे. तर ना इथं खूप छान खूप अशी धूळ झाली होती सगळ्या भांड्यांवर आणि इथं मग मी ना म्हटलं भांडे वगैरे साफ करून घ्यावे सगळे. तर ना मी सगळेच भांडी घासणार होते, कारण की नुसतं पुसून जमत नाही म्हटलं, पुसले की तेवढ्यापुरतं तेवढं होतं, पण म्हटलं आता घासूनच घ्यावी. तर ना मग इथं मी भांडे घासत होते, काढले होते. तर सगळ्यात अगोदर ना मी इथं सगळ्यात स्वयंपाक वगैरे झाला होता, स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि मग मी भांडी काढली होती. तर आभी झोपलेला होता, तर मग त्याचं तोपर्यंतच माझा स्वयंपाक वगैरे झालं. मग तो उठला आणि मग त्याची आंघोळ वगैरे केली आणि मग त्याला नाश्ता दिला. तर नाश्त्याला ना म्हटलं आज पोहे बनवले होते, आता पोहे बरेच दिवस झाले काय खाल्ले नव्हते. तर अभि म्हणू लागला की पोहेच बनव. मग ना छान असे पटकन पोहे बनवले आणि लगेच मग दोघांनी पण घेतले. तर जास्त मला पोहे आवडत नाही पण अभिला आवडतात, तर त्यामुळं मग त्याला सुट्टी असल्यामुळं मग त्याच्या आवडीचं असं करायलाच लागतं. तर त्यामुळं मग ना लगेच छान असे पोहे वगैरे केले आणि मस्तपैकी त्याला नाश्ता दिला. त्यांनी नाश्ता केला आणि मी पण नाश्ता केला मग. आणि लेकरू बघा, त्याला गावाकडनं आलं ना तर थोडंसं करमत नव्हतं, थोडंसं नर्वस होता तो. मग मी पण नाश्ता वगैरे केला आणि परत कामाला लागले. तर ना इतकी कपड्यांवर भांड्यांवर धूळ होती ना, तर त्यामुळं मग आम्ही दोघींनी नाश्ता केला आणि अभि पण मला इथं मदत करत होता. तर बारके पोरांचं कसं असतं ना की मधी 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 मदत करतच असते. तर तसंच अभि पण, माझा अभि पण खूप गुणी आहे, तर सगळं मला काम करू लागत होता. तर सगळेच म्हणतात की मुलींना खूप जास्त माया असते, मुलांना माया नसती. तर खरं तर हे तर खोटं आहेत की कारण की मुलं पण तेवढंच जीव लावतात जेवढ्या मुली जीव लावतात. तर मुलांना पण खूप माया असते. तर अभि माझ्या प्रत्येक कामात मला मदत करत असतो. खरं तर मी त्याला नको म्हणत होते की काम करायला, पण तरी तो ऐकतच नव्हता. नाही म्हटलं मम्मा मला पण करू दे, तू एकटी कधी करणार एवढं सगळं काम, म्हणून मग तो पण मला हेल्प करत होता. आणि बघू शकता माझं काम करता करता ना एक कप होता तो पण माझा फुटून गेला होता. काचेचे भांडे आहेत ना मला अजिबातच टिकत नाही, किती पण जरी व्यवस्थित वापरले ना ते माझ्याकडून फुटतातच. तर त्यामुळं शक्यतो माझ्याकडं काचेचे भांडे काहीच नाही आहे. मग ना इथं मी सगळे भांडे वगैरे काढले ते आणि आभी पण बघू शकता मला म्हणत होता, मम्मा किती धूळ झाली, आपण गावाला गेलो होतो किती धूळ झाली म्हणून. इथं तर बघू शकता डब्यावर पूर्ण एवढी जास्त धूळ होती ना, तर खूपच जास्त धूळ झालेली होती. आता एवढं काढायचं, डाळी वगैरे वाळत घालायच्या उन्हाला आणि थोडं थोडं पावसाचं पण वातावरण होतं, तर त्यामुळं ना खूप सारं असं टेन्शन आलेलं होतं की काय करावं काही समजत नव्हतं. तर मग म्हटलं चला थोडं थोडं तर करायलाच पाहिजे, पण ना मला थोडं थोडं जमून काय चालत नाही. मग मी ना सगळीच भांडी वगैरे काढून घेतली आणि मग इथं बघू शकता डाळी वगैरे सगळ्या काढल्या होत्या, सगळ्या घराघरात पसारा झाला होता. सोबतच ना मी सोफ्याचा कवर, बेडशीट ते सगळं मी काढून घेतलं होतं आणि सगळा सगळा पसारा झालेला होता. मग ना पसारा वगैरे झाला, बाकीचे जे धान्य वगैरे होते जे गावाकडनं आणलेले ते डाळी ते तिथं सगळं मी थोडंसं ऊन पडलं होतं तर उन्हाला मी सुकत घातलं होतं. आणि आम्ही बघू शकता जे गावाकडनं बोर आणलेली होती ना, जी उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवतात गावाकडचे, तर मग ती बोर अशी खात होता आभी. तर आभीला खूप आवडतात, त्यामुळं मग मी त्याच्यासाठी काय मानत असते, मम्मीच ठेवत असते माझी. मग इथं ना तो मग खात होता बोर, त्याला म्हटलं आता मी भांडी घासते म्हणून. मग ना मी लगेच भांडी वगैरे घासायला लागले. खरं तर ना काम करत शूट घेणं म्हटलं की थोडंसं अवघड होऊन जातं, पण तरी पण आता आपण ठरवलेलंच आहे की आपण प्रत्येक कामाची शूट घ्यायचे, तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर करायचं. त्यामुळं मग थोडंसं थोडंसं तर मी तुम्हाला घेतच असते थोडं थोडंसं. आणि खरं तर गावाकडनं आले ना खूप असं बोर झालेलं होतं. गावाकडनं आले की करमत नाही, सगळ्यांसोबत राहायची सवय झाली की मग अचानकच सगळे वेगळं झालं की मग थोडंसं नर्वस वाटतं आणि थोडंसं असं वेगळंच वाटतं. तर त्यामुळंच मग इथं ना आभी पण मी पण थोडंसं गप्प गप्पच होते. तर त्यामुळं मग इथं सगळी भांडी वगैरे माझी आवरून झाली, चालले होतं. खरंच की जे जास्त खराब होते ना नव्हते ना तर त्याला मी थोडंसं नॉर्मल असं धुतलं होतं, म्हणजे थोडंसं नॉर्मल असं जास्त काय जोर लावून मी घासले नव्हते, थोडे थोडे असे आपले नाही का घासले होते. जी जास्त खराब होती ना तर तीच घासली. तर घरामध्ये इतकी भांडी आहेत ना माझ्याकडं जे नाही ती भांडी आहेत सगळी, खूप सारी अशी भांडी होती. त्यामुळं ना मग मी ते सगळी भांडी वगैरे घासून घेतली आणि फायनली मग ना माझी सगळी भांडी झाली होती घासून. तुम्ही बघू शकता एवढी अख्खी मी भांडी, डबे वगैरे सगळ्या बरण्या सगळं घासून ठेवलं होतं. आणि आज गनिमत थोडंसं ऊन पण पडलेलं होतं, नाहीतर पावसाचं खूप जास्त वातावरण होतं. तर त्यामुळं मग इथं मी सगळं आवरून घेतलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा. बाय.